तुम्ही कधी बघितलंय का की संध्याकाळ स्वतःला रात्रीकडे सुपूर्त करताना त्या आकाशाचा एक निळा रंग होतो, तो मला फारसा सकारात्मक वाटत नाही. हा कवी काय करतो, हा जो सन्नाट्याचा आवाज आत्ता निर्माण झाला त्या सन्नाट्याच्या आवाजाला या दुर्दैवी निळ्या रंगाची उपमा देतो आणि कविता लिहितो, sannatyacha aavaaj nila. भुकेल्याच्या पोटात इथे खोल खोल एक खिळा, भुकेल्याच्या पोटात इथे खोल खोल एक खिळा, सन्नाट्याचा आवाज निळा. एकट्यांची गर्दी इथे, एकट्यांची गर्दी इथे, अशी गर्दी जाते कुठे? एकट्यांची गर्दी इथे, अशी गर्दी जाते कुठे? चाकरीच्या प्रवासाला येतो आहे वास शिळा, सन्नाट्याचा आवाज निळा. गरिबीचे इथे भाट, गरिबीचे इथे भाट, श्रीमंतीचे छुपे थाट. गरिबीचे इथे भाट, श्रीमंतीचे छुपे थाट, पुस्तकात संस्कारांच्या शिवीचीही करा लीळा, सन्नाट्याचा आवाज निळा. प्रकाश इथे फार झाला, प्रकाश इथे फार झाला, आर येऊन पार गेला. प्रकाश इथे फार झाला, आर येऊन पार गेला, न्यूनगंडी मनातले काळोखाचे घोट गिळा, सन्नाट्याचा आवाज निळा. जयंत्यांचे इथे स्तोम, जयंत्यांचे इथे स्तोम, पुण्यतिथीचही होम, महापुरुषाची उभी एकटीच भंग शिळा, सन्नाट्याचा आवाज निळा. कष्टणारा इथे हरे, कष्टणारा इथे हरे, जन्मताच स्वप्न मरे. कष्टणारा इथे हरे, जन्मताच स्वप्न मरे, तरी आशेने पांगळ्या स्नायू असा घट्ट पिळा, सन्नाट्याचा आवाज निळा.